नमस्कार मित्रांनो, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली मागे एक बैठक पार पडली होती. या बैठकीमध्ये राज्यात सद्यस्थितीत चालू असलेल्या पीक विमा योजनेमध्ये काही बदल केलेले आहेत. तर ते कोणते बदल आहेत तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, 20 मार्च 2025 रोजी ही बैठक झाली होती. तर या बैठकीमध्ये पीक विम्याचे काही नियम बदलले आहेत. तसेच त्याबद्दल एक GR पण काढण्यात आलेला आहे. तर नियम बदलले म्हणजे काय, तर आधी जे शेतकरी 1 रुपयामध्ये त्यांचा पीक विमा भरत होते तो आता बंद झालेला आहे. होय, आता तुम्हाला जेवढ्या क्षेत्राचा तुम्ही पीक विमा भरत आहात त्यानुसार तुम्हाला त्याचे पैसे लागणार आहेत. आणि त्यामध्ये जर पाहिलं तर एकूण रकमेच्या 2% खरीप, 1.5% रब्बीसाठी व नगदी पिकांसाठी 5% हा शेतकऱ्यांचा हिस्सा राहणार आहे व उर्वरित हिस्सा राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्यामार्फत भरण्यात येणार आहे. तसेच या GR नुसार या विमामध्ये पिकांना कोणकोणत्या गोष्टीपासून संरक्षण मिळणार आहे, कोणकोणत्या घटकांचा यामध्ये समावेश असणार आहे. तर GR मध्ये सांगितल्याप्रमाणे पीक पेरणीपासून ते काढणीपर्यंतच्या कालावधीत वीज कोसळणे, गारपीट, वादळ, चक्रीवादळ यामुळे लागलेली नैसर्गिक आग, पूर, क्षेत्र जलमय होणे, भूस्खलन, अतिवृष्टी, दुष्काळ, पावसातील खंड, किडे व रोग इत्यादी बाबीमुळे उत्पन्नात झालेली घट या गोष्टीचा यामध्ये समावेश राहणार आहे. या सर्व गोष्टी विचारात घेऊन तुम्हाला याचा विमा मिळणार आहे. तर आता आधीनुसार तुमचे जेवढं क्षेत्र असेल त्यानुसार आता तुम्हाला विमा भरण्यासाठी पैसे लागणार आहेत. तसेच यामध्ये अजून काही नियम कमी जास्त झाले किंवा याबद्दल काही सूचना असेल तर त्याचा GR पुन्हा टाकण्यात येईल. तसाच जर GR यानंतर आला तर त्याचाही व्हिडिओ मी तुम्हाला आपल्या चॅनलवर टाकेल आणि तो व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करावे लागेल. तसेच व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर भेटूत अशाच एका नवीन माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.